अपुऱ्या सोयीसुविधा अभावी बाळासह मातेचा मृत्यू, एटापल्ली तालुक्यातील आलदंडी गावातील घटना. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे स्वतः गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले, तसेच इथे सहाय्यक पालकमंत्री देखील ठेवण्यात आले आहे. या जिल्ह्यात 3 आमदार व 1 खासदार असून देखील लाखो रुपयाचे महसूल राज्याला देणारे सुरजागड खान या ठिकाणी आहे. जिल्ह्यातील रस्ते आणि पायाभूत सुविधांच्या अभावी गरोदर मातांना मृत्यूशी झुंजावे लागत असल्याचे विदारक चित्र गडचिरोली जिल्ह्यात दुर्गम भागामध्ये 21व्या शतकातही पाहायला मिळत आहे. ही मोठी शोकांतिका व्यक्त करावी जात आहे. असाच एक प्रकार या ठिकाणी उघडीस आला आहे. एटापल्ली तालुक्यातील आलदंडी टोला येथील आशा संतोष किरंगा वय 24 या 9 महिन्याच्या गरोदर मातेला प्रसूतीसाठी तब्बल 6 किलोमीटर पायपीट करावी लागली. या शारीरिक त्रासामुळे पोटातील बाळ दगावले आणि काही वेळातच मातेनेही अखेरचे श्वास घेतला. या घटनेमुळे जिल्ह्यातील अपुऱ्या पायाभूत सुविधांचे विदारक चित्र आहे. आलदंडी गावात प्रसूतीसाठी कोणतीही सोय नाही. वेळेवर सोयी अभावी व सोय मिळावी म्हणून या आशेने आशा किरंगा 1 जानेवारी आपल्या पतीसह घनदाट जंगलातून पेठा या गावात आपल्या बहिणीच्या घरी निघाल्या. या पायपीटामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम झाले असून 2 जानेवारीला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्यानंतर आशा यांना हेडरी येथील काली अमल्ला या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तोपर्यंत उशिरा झाला आणि पोटातच बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर वाढलेल्या रक्तदाबामुळे आशेचाही मृत्यू झाला.